गडचिरोलीच्या दाट जंगलात आज एक दृश्य घडलं जे इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिलं जाईल. जंगलभर सन्नाटा, पण त्या सन्नाट्यात एक हलकासा आवाज, पण तो बंदुकीचा नाही तर लोखंडी रायफल जमिनीवर ठेवल्याचा होता. 6 कोटीचं बक्षीस असलेला माओवादी मास्टरमाइंड मल्लोजुला वेणुगोपाल राव उर्फ सोनू उर्फ भूपती हा एकेकाळी जंगलातल्या प्रत्येक झाडावर बंदुकीचा साया निर्माण करणारा माणूस आज स्वतःच्या हातानं आपलं शस्त्र खाली ठेवत म्हणतोय, आता लढा संपला, आता शांतीचा मार्ग निवडतोय. होय, गेली 4 दशकं रक्तपात, चकमकी आणि पोलिसांशी संघर्ष करून देखील आज भूपतीने महाराष्ट्र पोलिसांसमोर नतमस्तक होत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये शरणागती पत्करले. त्याच्यासोबत तब्बल 61 माओवादी कार्यकर्त्यांनी शस्त्र खाली ठेवलं आणि गडचिरोलीच्या लाल मातीवर शांततेचं नवं पर्व सुरू झालं. नेमका हा भूपती आहे तरी कोण आणि त्यानं पत्करलेल्या शरणागतीची संपूर्ण स्टोरी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. भूपती म्हणजे मल्लोजुला वेणुगोपाल राव, तेलंगणाच्या वारंगल जिल्ह्यात जन्मलेला, पण महाराष्ट्रातील गडचिरोलीच्या जंगलात त्यानं आपलं राज्य उभारलं. त्याचं नाव घेतलं की पोलिसांपासून ते गावकऱ्यांपर्यंत सगळे हादरायचे. तो CPI माओवादीच्या सेंट्रल कमिटीचा सदस्य आणि पॉलिट ब्युरोचा विचारक, म्हणजेच जंगलातील सरकारचा मेंदू. 1980 साली गडचिरोली जिल्ह्यात पहिली माओवादी चकमक झाली. CRPF विरुद्ध माओवादी दलम. मोयाबीनपेठा परिसरात ही चकमक पार पडलेली होती. तेव्हाच या संघर्षाची पहिली ठिणगी पेटली आणि त्या ठिणगीला पेटवणाऱ्यांमध्ये भूपती अग्रस्थानी होता. 1982 मध्ये सिरोंचा जवळील अमरादी गावामध्ये माओवाद्यांनी एका शिक्षकाचा हात कापून भीतीचा कहर दाखवला. हा होता भूपतीच्या दहशतीचा पहिला सार्वजनिक नमुना. 1980 ते 2025 या 45 वर्षात गडचिरोलीच्या जंगलांनी असंख्य चकमकी पाहिल्या. एकीकडे पोलिसांचं जवान, दुसरीकडे माओवादी संघटनाचे दलम. प्रत्येक टोळीच्या आवाजानं एक नवी कुटुंब उद्ध्वस्त होत होता. सरकारी आकडेवारी सांगते की आतापर्यंत 4213 माओवादी अटक करण्यात आली, तर 1522 माओवादी शरण आलेले आहेत आणि 347 माओवादी ठार झालेले आहेत. माओवादी विरोधातला हा लढा केवळ सैनिकी नव्हता, तर तो विचारांचा लढा होता. एकीकडे क्रांतीच्या नावाखाली शस्त्र हातात घेतलेले तरुण आणि दुसरीकडे विकास, शिक्षण आणि शांततेसाठी झगडणारे अधिकारी. गेल्या काही महिन्यांपासून भूपती आणि त्यांचे दोन मुख्य कमांडर मध्यस्थांमार्फत संवाद साधत होते. पोलिसांनी मांडलेली शरणागती योजना, समाजात पुनर्वसनाचे फायदे आणि शांततेतून क्रांती घडवता येते हा संदेश, याचा प्रभाव भूपतीवर झाला. पण भूपतीने एक अट ठेवली, ती म्हणजे मी शरण येईल पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसमोरच. या अटीमुळं गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही कार्यक्रमांची फेररचना करण्यात आली. गडचिरोली पोलीस मुख्यालयात शस्त्र खाली ठेवण्यासाठी खास मंच उभारण्यात आला होता. भूपती, सोनू आणि त्याचे 60 साथीदार हातात बंदुका घेऊन मुख्यमंत्र्यांच्या समोर उभे राहिले आणि एका क्षणात सगळं काही बदललं. त्या क्षणाचं वर्णन पोलिसांनी अत्यंत मनाला भिडेल अशा पद्धतीनं केलेलं आहे. पोलीस म्हणतात, ज्यांनी आयुष्यभर पोलिसांवर गोळ्या झाडल्यात त्यांनी आज पोलिसांसमोरच शस्त्र हातात ठेवून मान झुकवली. भूपतीवर केंद्र सरकारकडून आणि विविध राज्यांकडून असं मिळून 6 कोटींचं बक्षीस जाहीर झालेलं होतं. तो माओवादी चळवळीचा स्ट्रॅटर्जिक ब्रेन होता. सेंट्रल कमिटीच्या बैठकांचं धोरण ठरवणारा, जंगलातील अड्ड्यांची रचना करणारा आणि पोलिसांविरोधातल्या मोहिमांचा मार्गदर्शक होता. त्याच्या शरणागतीनं केवळ गडचिरोली नाही तर छत्तीसगड, तेलंगणा, ओडिसा आणि आंध्र प्रदेशातील माओवादी हालचालींवर देखील थंडावा आलेला आहे. याचं कारण म्हणजे भूपती सारख्या नेत्यानं शस्त्र सोडल्यानं इतर लहान कमांडर्सवर मानसिक दबाव वाढलेला आहे. हा प्रश्न आता संपूर्ण देशात चर्चेचा विषय आहे. माओवादाचा शेवट झाला का? कारण प्रत्येक दशकात सरकार म्हणत आली आहे आता माओवाद संपणार, पण पुन्हा जंगलातून बंदुकीचा आवाज येतोच. मात्र यावेळी परिस्थिती वेगळी आहे. प्रत्येक गावात शाळा पोहोचलेल्या आहेत, रस्ते झालेले आहेत, मोबाईल नेटवर्क आलेलं आहे आणि लोकांना आता भय नको तर भविष्य हवं आहे. भूपतीसारखा नेता शस्त्र ठेवतोय म्हणजेच जंगलातील तरुणांना आता नवा मार्ग दिसतोय, शिक्षण, रोजगार आणि शांततेचा. गडचिरोली पोलिसांनी वर्षानुवर्ष रक्त सांडवलं, जवान गमावले, पण आज एकही गोळी न झाडता तब्बल 61 माओवादी शरण आले. हा विषय फक्त पोलिसांचा नाही तर त्या प्रत्येक आईचा आहे जिने आपल्या मुलाला लढाईत गमावलेलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही कार्यक्रमात म्हटलंय, शांतता आणि विकास या दोन गोष्टी एकत्र आल्या तर माओवाद कायमचा संपेल. गडचिरोलीचा हा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्णपान ठरेल. एकेकाळी ज्या ठिकाणी प्रत्येक रात्री बंदुकीच्या आवाजानं लोक झोपायचे, तिथं आज लोक जय महाराष्ट्राच्या घोषणा देत आहेत. भूपती, सोनू, वेणुगोपाल कोणतंही नाव घ्या, तो एकेकाळी दहशतीचं प्रतीक होता, पण आज तो बदलाचा प्रतीक बनलाय. 6 कोटींचं बक्षीस असलेला माणूस ज्याच्या डोक्यावर हजारो खटले होते, तो आज हातात फुलं घेऊन शांतीचा संदेश देतोय. कधी काळी त्याच्या गोळ्यांनी जीव गमावणाऱ्या पोलिसांच्या समोरच तो नतमस्तक झालेला पाहायला मिळत आहे. ही दृश्य संपूर्ण देशासाठी एक प्रेरणादायी घटना आहे. माओवादाचा शेवट झाला की नाही हे पुढच्या काळात ठरेल, पण एक गोष्ट नक्की, आज जंगलातला भीतीचा राजा हरलाय आणि शांततेचा विजय झालाय.
गडचिरोलीने पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे की गोळीपेक्षा संवाद जास्त ताकदवान असतो. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.